मी अरुण घोडके. Shivchintan शिवकालामध्ये मिठाचा धंदा हा कोकणातील प्रमुख धंदा म्हणून ओळखला जात असे. परकीय मालापासून या धंद्यामध्ये फार मोठा धोका निर्माण झाला होता. मराठी राज्याच्या हद्दीला लागून पोर्तुगीजांची हद्द होती. गोव्याकडे मीठ तयार करणे, विकणे हा फार मोठा धंदा त्यावेळी होता. विशेषतः बार्देश भागात उत्तम मिठाची पैदास होत असे आणि या ठिकाणी होणाऱ्या मिठाचा भाव मराठी मुलखातील मिठापेक्षा स्वस्त होता. शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये मिठाच्या व्यापारासंबंधी उल्लेख एका कंपनीच्या कागदपत्रामध्ये सापडतो तो असा: शिवरायांच्या मिठाच्या गलबतांचा तांडा मुंबई बंदरात आला आहे आणि त्याच्या रक्षणासाठी दोनशे पन्नास टनचे एक जहाज आणि काही मचवे बरोबर आहेत. इसवी सन सोळाशे सत्तर साली मुंबई कंपनीने सुरतेला असे कळवले. कोकण हा मराठी राज्याचा कणा होता. मीठ तयार करणे हा कोकणातील एक प्रमुख उद्योगधंदा होता. ठाणे, कुलाबा, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये त्या काळी पुष्कळ मिठागरे होते. या मिठागरात तयार होणारे मीठ प्रामुख्याने देशावरती विकले जात असे. मिठाच्या वाहतुकीसाठी खास गलबतांचा तांडा स्वतः शिवाजी महाराजांनी तयार करून घेतला होता. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.